नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तोंडात विरघळेल असं पनीर चीज पराठा. तुम्ही हा पराठा लहान मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा घरी पाहुणे आल्यावर पण करू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पनीर चीज पराठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर 200 ग्रॅम पनीर अशा प्रकारे किसून घेतलेला आहे खोबरे किसणीच्या सहाय्याने. त्यासोबतच अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे 1.5 चम्मच, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच ऑइल, 1 चम्मच डार्क सोया सॉस, 1 चम्मच ग्रीन चिली सॉस, 1 चम्मच रेड चिली सॉस, 1 चम्मच टोमॅटो केचप. इथे अर्धा शिमला मिरची घेतलेली आहे कट करून. त्यासोबतच अर्धी वाटी पत्तागोबी किसून घेतलेली आहे खोबरं किसणीच्या सहाय्याने. त्यानंतर त्यामध्ये असलेले पाणी पूर्णपणे पिळून घेतलेलं आहे. एक कांदा अशा प्रकारे चॉप करून घेतला. 1 वाटी गाजर किसून घेतलेला आहे खोबरं किसणीच्या सहाय्याने. त्यासोबत अर्धी वाटी कोथिंबीर, एक अमूलचं बटर क्यूब घेतलेला आहे. त्यासोबतच अमूलचं चीज घेतलेले आहे. इथे 5 स्लाइस घेतलेले आहे मी चीजचे. पनीर चीज पराठा बनवण्यासाठी लागणारी प्रथम आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये 1.5 चम्मच ऑइल टाकलेला आहे. आता यामध्ये चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे कांदा आपल्याला नॉर्मल सॉफ्ट करून घ्यायचा आहे, खूप जास्त गोल्डन कलर येईपर्यंत परतून नाही घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी कांदा सॉफ्ट करून घेतलेला आहे. आता यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला ही पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे, याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत. आता इथे अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट पण परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण पत्ताकोबी ॲड करून घेऊया. त्यासोबत गाजर ॲड करायचं, शिमला मिरची पण ॲड करून घेऊया. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे काही सेकंदासाठी. हे बघा, इथे आपल्या भाज्या पण छान परतून झाल्या. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. त्यासाठी प्रथम हळद ॲड करायची, त्यानंतर जिरे पावडर, गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य एकदा एकत्र करून घेऊया. आता यामध्ये आपण पनीर ॲड करून घेऊया. पनीर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्यामध्ये.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं पनीर पण छान मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण डार्क सोया सॉस ॲड करून घेऊया. त्यानंतर ग्रीन चिली सॉस ॲड करायचा, त्यासोबतच रेड चिली सॉस पण ॲड करून घेऊया. त्यानंतर टोमॅटो केचप ॲड करून घेऊया. आता आपण हे सर्व सॉस यामध्ये एकत्र करून घेऊया. आता या स्टेजला आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि कोथिंबीर पण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची सर्व साहित्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपली स्टफिंग रेडी आहे पनीर चीज पराठा बनवण्यासाठी. आता आपण ही स्टफिंग थंड करून घेणार आहोत पराठा बनवण्यासाठी, त्यानंतरच त्याचा यूज करायचा. आता आपण पराठा बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मैदा घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यासोबतच 1 चम्मच ऑइल ॲड करायचं. त्यानंतर यामध्ये बटरचे 1 क्यूब ॲड करून घेऊया. बटर ॲड केल्यामुळं पनीर चीज पराठ्याची टेस्ट अजून जास्त वाढते. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे ऑइल आणि बटर छान मिक्स करून घेतलेलं आहे मैद्यामध्ये मी. आता यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आणि एक छान सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मैद्याचा छान सॉफ्ट डो तयार करून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 15 मिनिटांसाठी डो साईडला ठेवायचा आहे, म्हणजे अजून डो आपला छान सेट होईल. आता आपण पनीर चीज पराठा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. इथे मी डोचे अशा प्रकारे पोर्शन कट करून घेतलेले आहे छोटे छोटे. अशा प्रकारे याला गोल गोल करून घ्यायचं. आता इथे सुक्का मैदा टाकून घेऊया पोळपाटावर आणि एक पोळी लाटून घेऊया.
बघा, अशा प्रकारे मी मैद्याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. पनीरची स्टफिंग सेंटरला भरून घ्यायची. स्टफिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकता पराठ्यामध्ये. आता यावर एक चीज स्लाइस ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर याला फोल्ड करून घेऊया या पोळीला. सर्व साईडने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आता पोळपाटावर पुन्हा मैदा ॲड करायचा आणि जी फोल्ड केलेली साईड आहे ती खालच्या साईडने ठेवायची आणि हलक्या हाताने लाटून घेऊया. आता थोडा थोडा मैदा ॲड करायचा पराठ्यावर. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला चौकोनी पराठा तयार झालेला आहे. हे बघा, आता आपण हा पराठा शेकून घेऊया तव्यावर. आता इथे आपला पनीर चीज पराठा शेकण्यासाठी रेडी आहे. त्यासाठी तवा ठेवला होता, तवा पण आपला गरम झालेला आहे. आता यावर थोडंसं ऑइल ॲड करून घेऊया. आता यामध्ये लाटून घेतलेला पराठा ॲड करून घेऊया. एक साईड सेट झाल्याच्या नंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. आता आपला पराठा एका साईडने थोडासा सेट झालेला आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. हे बघा, किती छान कलर आलेला आहे एका साईडला. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत पराठा शेकून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडला ऑइल लावून घेऊया. तुम्हाला हवा असेल तुम्ही तूप किंवा बटर लावू शकता त्याला. आता आपण ही साईड पण पलटी मारून घेऊया.
आणि या साईडला पण ऑइल लावायचं. तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान फुगायला सुरुवात झाली. आता याला पुन्हा पलटी मारून घेऊया. हे बघा, एका साईडला किती छान गोल्डन कलर येईपर्यंत पराठा शेकून झालेला आहे. आता राहिलेले पराठे याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत आपण. आणि हा तयार झालेला पराठा आपण एका साईडला प्लेटमध्ये काढून ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे आपले पनीर चीज पराठा तयार झालेले आहे. हे बघा किती छान पराठे तयार झाले. आता मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते. हे बघा, आपला किती चीजी पराठा तयार झालेला आहे. आणि स्टफिंग पण पहा किती छान भरलेली आहे भरभरून. आणि चीज बघू शकता किती छान मेल्ट झालं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम पनीर चीज पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईब असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.